स्थापन झालं, मंत्रिपदाचं वाटप झालं, खाते वाटप झाले, पण पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. राष्ट्रवादीकडून अ, घोंगडं वाळत ठेवलं जाते. काय नेमकं आहे, काय अंतर्गत हालचाली सुरू आहेत अ, पालकमंत्री पदावर?
लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्याला फारच चिंता होती की विधानसभेला महायुती सत्तेत येईल का नाही येईल, महायुतीचं कसं होईल आणि मग आदरणीय दादा हे महायुती समोर आले तर राष्ट्रवादीचं काय होईल, असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होतं. पण महाराष्ट्राच्या जनतेने त्याचं अतिशय चोख असं उत्तर दिलं आणि महायुतीला प्रचंड अशा मताधिक्याने पुन्हा एकदा दिमागदार पद्धतीने सत्तेमध्ये बसवलं. सत्तेत बसल्यानंतर आपल्याला परत चिंता आली की आता मंत्रिपदाचं वाटप कधी होणार, खाते वाटप कधी होणार आणि मग कोणाला मंत्रिपद मिळतंय. तर त्याची उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळाली. व्यवस्थित मंत्रिपदाचं वाटप झालं, खाते वाटप झालं. तर आता पालकमंत्र्यांचा विषय, त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळी प्रक्रिया ही स्टेप बाय स्टेप व्यवस्थित होतीये एक एक विषय झाल्यानंतर, कारण की अतिशय मोठ्या मताने आमदार निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर मंत्रिपदही चांगल्या पद्धतीने मिळाली, आता पालकमंत्रीपदाचा आहे. तर सर्वांना एकत्र विश्वासात घेऊन व्यवस्थितरित्या याचं वाटप होईल. कोणतंही गोंगडं कुठेही भिजत नाहीये. चर्चा होती, चर्चेतून निर्णय होतात आणि मग निष्कर्ष निघतात. त्याच्यामुळे महायुती सरकार जशी लोकसभेला एकत्रित विचाराने जनतेमध्ये गेली, जनतेसमोर गेली, तशाच पद्धतीने प्रत्येक प्रक्रियेमधून जाते. त्याच्यामुळे आमचं महाविकास आघाडी सारखं नाही. वादाचे विषय आम्ही कधीही घेतले नाहीत.
बंगला
महाविकास आघाडीमध्ये मीच मुख्यमंत्री प्रत्येक जण म्हणत होता, त्याच्यामुळे जनतेने त्यांना बाजूला ठेवलं. तसं आमचं महायुतीचं नाही. जनतेने निवडून दिलं आणि जनतेच्या न्यायाप्रमाणे जनतेने दिलेल्या मताचा आदर करत पुन्हा एकदा आम्ही सत्तेत.
पुण्याच्या पालकमंत्री पदाबद्दल काय, कोणते दादा पुण्याचे पालकमंत्री होते?
याच्यामध्ये पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. तिन्ही पक्षाचे नेते कायम एकत्रित येऊन निर्णय घेत राहिलेत आणि तो निर्णय कायम आमच्या अगोदर प्रसार माध्यम मधून आपल्याला दिले. त्याच्यामुळे मला उत्सुकता आहे कोणते दादा पालकमंत्री होतात हे आपल्याकडून अतिशय चांगल्या आनंदाची बातमी आमच्यापर्यंत.
विधानसभा निवडणुका झाल्यानंतर विरोधकांकडून ईव्हीएम वर आक्षेप घेतला जात होता. कोर्टामध्ये जाण्याची सुद्धा तयारी अगदी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस. आता मात्र सुप्रिया सुळे असं म्हणतायत की ईव्हीएम वर ठोस पुरावा असल्याशिवाय आरोप करता येणार नाही किंवा त्याच्या विरोधात जाता येणार नाही, अशी एक भूमिका काल सुप्रिया सुळे यांनी मांडली आहे.
हो, आपण पाहतोय कोणतीही ठोस भूमिका त्यांची पहिल्यापासून नव्हतीच. केवळ ओघाणी बोलणं हे त्यांच्यामध्ये होतं आणि आतापर्यंत कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नाहीत. आतापर्यंत त्यांनी जी काही विधानं केली ती पुरावे अभावीच केलेली आहेत. मी जवळून त्यांच्याबरोबर काम केलंय, पाहिलेलं आहे सगळं आणि म्हणून आम्ही ठामपणे बाजू मांडतो. तशी त्यांच्या कोणतीही बाजू मांडता आली नाही. जितेंद्र आव्हाड एक बोलतात, सुप्रिया सुळे एक बोलतात, म्हणजे एका पक्षात असून त्यांचा एकमेकांना ताळमेळ नाहीये आणि कायमच त्यांची सगळ्यांची वक्तव्य ही चार दिशेंना राहिलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलं की आतापर्यंत त्यांनी जी काही विधानं केले त्याच्यामध्ये कोणताही पुरावा नसताना विधानं केलेत आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी ही विधानं केलेत. सुरुवातीचाच किस्सा म्हणजे ज्यावेळेस त्यांचा पराजय झाला त्यावेळेस त्यांनी तो पराजय खिलाडू वृत्तीने मान्य करायला पाहिजे होता, पण तो मान्य न करता आपल्याबरोबर जे उरले सुरले कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत त्यांना आपल्याबरोबर ठेवण्यासाठी तो आरोप त्यांनी पराजयाचा ईव्हीएम वर लावला. आणि आता ईव्हीएमच्या संदर्भात कोणतेच पुरावे नव्हते. आपण पाहिलं अधिवेशन पार पडलं, या अधिवेशनामध्ये चकार शब्दाने कोणी बोललं नाही, कारण की त्यांच्याकडे पुरावे नव्हते. महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं हा एककलमी कार्यक्रम हा विरोधकांचा आहे आणि तोच एककलमी कार्यक्रम सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड पुढे घेऊन जाताना दिसतात. त्यांनी तरी किमान त्यांच्या पक्षाचे, बाकीचे मित्र पक्ष जाऊ देत, पण सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांचं तरी एकमत होणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवाने त्यांचं सुद्धा एका पक्षात राहून एकमत नाहीये. त्याच्यामुळे आधी त्यांनी स्वतः पक्षामध्ये बसावं, चर्चा करावी आणि मग महाराष्ट्राच्या जनतेसमोर जावे, कारण की त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली नाचक्की आणि ती अजून ती पुढे घेऊन जातात.
काही ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल काही पक्षात बोलणं झालं का?
बीडच्या बीडच्या
त्यांची काही नाराजगी दूर झाली का?
मी स्वतः समीरदादा भुजबळ यांच्या संपर्कात आहे आणि आमचं चांगलं कम्युनिकेशन होत आहे, त्याच्यामुळे काही नाराजीचा विषय असेल तर तो पक्षश्रेष्ठी त्यांच्या पातळीवरती मिटवतीलच.
भुजबळ साहेब फडणवीस साहेबांना भेटले, त्यांच्याकडे जावं लागलं. तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा नेतृत्व करतात, त्यांना असं का नाही वाटलं की दादाशी बोललं पाहिजे या सगळ्या?
मी तेच सांगितलं, राज्याचे प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे पंकज भुजबळ असतील, समीरदादा भुजबळ यांच्या संपर्कात होते, म्हणजे संपर्क सगळा चालू होता.
बर.
मी स्वतः समीरदादांशी बोललेले आहे, त्याच्यामुळे आमचा संपर्क आहे. जसं त्यांचे नेते येऊन दादांना भेटतात तसे आमचेही नेते त्यांना भेटले. इतकंच काय, महाविकास आघाडीचे सगळे आमदार येऊन दादांना भेटले. त्याच्यामुळे अनेक
नाही, त्यांचा स्पेसिफिक विषय असताना मंत्रीपद भेटलं नाही, नाराजी होती म्हणून ते देवेंद्र फडणवीसांना भेटले.
नाही, असं काही काही ठरलं का केंद्रात पाठवायचं होतं भुजबळ साहेबांना का काय मंत्री? हा.
जसे त्यांचे नेते भेटतात ते कामासाठी भेटतात, पण इथं भुजबळ साहेबांची नाराजी असताना भुजबळ साहेब फडणवीसांना भेटणं.
त्याच्याबाबत भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेबांची भेट घेतल्यानंतर दोघांनीही माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याच्यामुळे दोघांची चर्चा झाली, ती त्यांनी तुमच्या समोर मांडली, त्याच्याबद्दल मी बोलणं फार उचित ठरणार नाही. पण नेते एकमेकांना भेटत असतात, चर्चा होणं गरजेचं असतं, चर्चा करण्यासाठी ते भेटले.
नाही, खरंच असं काही ठरलं होतं का की भुजबळ साहेबांना केंद्रात पाठवायचं, केंद्रात केंद्रात एक राष्ट्रवादीचा चेहरा द्यायचा, राष्ट्रीय पक्ष म्हणून तुमचं पक्ष झालेला आहे?
मंत्रीपदाचं वाटप होण्यापूर्वी दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये सगळे एकत्र होते. आदरणीय भुजबळ साहेब हे, आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल असतील, आदरणीय तटकरे साहेब, हे सगळे एकत्रच होते. त्याच्यामुळे ते एकत्रित बसून त्या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने चर्चा केलेली आपल्याला दिसतात.
म्हणजे मंत्रिमंडळाचं जे.